नगर लोकसभेची निवडणूक व्यक्तिगत पातळीवर आणली गेल्यानं आपल्यालाही 2-4 दिवसात जाहीरपणे बोलावंच लागेल, असा इशारा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांनी दिलाय. पाथर्डीत मतदारांशी संवाद साधताना नगर परिसरातील जमिनी लाटणारे विमानतळाच्या गोष्टी करीत असल्याची टीका जगतापांवर त्यांनी केली आहे.
पण त्या शहरामध्ये शिर्डीच्या माझ्या नावावर किंवा बेनामी एकही गुंठा जमीन नाही आहे. का मला वाटलं नाही घ्यावं म्हणून, तर मी करू शकलो असतो ना. पण ज्या दिवशी आपण लोकांना अडवून आम्ही आमची त्या ठिकाणी आपण आपल्या संपत्ती वाढवायला लागलो, लोकांची अडचण की आपल्या फायद्यासाठी आम्ही करायला लागलो, त्या दिवशी सगळं सोडून दिलं पाहिजे. ते आपल्या बापदाद्यांनी केलं नाही आणि आपण ते करू शकतो, त्यामुळे आपण करणं शक्य नाही. तुम्ही जर शिर्डीला गेला, तुमच्या विखे पाटलाचे किती किती प्लॉट आहे इथं, जाऊन विचारा तुम्ही, मी जाऊ दे, मी काही सांगण्यापेक्षा मला माझ्या बरोबर पूर्वजांचे आशीर्वाद आहे, बाबांचा आशीर्वाद आहे, जनता जनार्दनाचा आशीर्वाद आहे, हीच मोठी संपत्ती आपल्याला. दुसऱ्याची हडप करून आपला परवडते नाही होत. म्हणून तुम्हाला या सगळ्या गोष्टी का सांगतो मी की आज आपल्या विखे पाटील फाउंडेशनच्या वतीने आपण आज आरोग्य शिबिर चालवले गेले 3 वर्ष डॉक्टर सुजय करतो. मला माहिती, पण मला बरेच गाव लोक भेटतात, आम्ही दवाखान्यात जाऊन आलो, आम्हाला बरं वाटलं, 2 लाख रुपये बिल झालं होतं, 1.5 लाख रुपये बिल झालं होतं. तुमच्या शहरातले बरेच लोक गेले नगरला मला वाटतं. मग एका बाजूला विखे पाटील फाउंडेशन हे करू शकतो आणि आज तुमचे जे उमेदवार उभे आहेत त्यांचे ते नगरचं आयुर्वेद कॉलेज गिळंकृत केलेलं आहे. तर आयुर्वेद कॉलेजचं का बरं तुमच्याकडे एखादं शिबिर झालं नाही 5-6 वर्षामध्ये? त्या लोकांना आयुर्वेद चालत नाही, चालतं का नाही चालत? चालतं ना. हे तुम्ही हा सगळ्या व्यापारी बंधूंनी विचार केला पाहिजे की आपल्याला काय पाहिजे, काय हवं आहे. मी खरं या निवडणुकीत भाग घ्यावा आणि घ्यावा हे तुम्ही विचारत होतो, पण दुर्दैवाने काय झालं, ही निवडणूक आता एकदा व्यक्तिगत पातळीवर आलेली आहे. तिच्यात पक्षीय राजकीय पक्षाचा संबंध आता मागे राहिला आणि महाराष्ट्राचे देशाच्या नेत्यांनी आता ही व्यक्तिगत पातळीवर निवडणूक आणलेली आहे. मी आज बोलणार आहे जाहीर सभेमध्ये केव्हा तरी 2-4 दिवसानंतर, त्यावेळी अधिक स्पष्टपणे बोलता येईल. पण हा ही व्यासपीठ नाही आहे. आज तुम्ही व्यापारी बंधू आहात, तुमच्या गावाच्या विकासाची आपण चर्चा करतोय. निश्चितपणे मोनिकाताईंच्या बरोबर, आपल्या आमदार महोदयांच्या बरोबर बसून आपण याचा आराखडा तयार करू. आता हे विमानतळ झालंय, लोक म्हणतात नगर विमानतळ तिकडे गेल्या पेपरला बातमी काहीतरी.
त्यात असं आहे की तो विमानतळ ते केंद्र सरकारचं नाही आहे ते, त्यामुळे काय दिलीप गांधींना दोष देण्यात काही अर्थ नाही त्याच्यामध्ये. एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाचं नाही विमानतळ, शिर्डी विमानतळ आपण हे राज्य सरकारचं बांधलेलं आहे. याला भूसंपादन आपण मी पुढाकार घेऊन भूसंपादन केले 700 एकराचं. भूसंपादनाचे पैसे राज्य सरकारने दिले, विमानतळ बांधायला पैसे राज्य सरकारने दिले, त्यात 50 कोटी रुपये आम्ही शिर्डी संस्थानचे दिले. पुढे केंद्र सरकार संबंध आला. मग सरकारमध्ये 15 वर्ष आम्ही बरोबरच होतो ना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आम्ही. मग त्यावेळी काही मागणी केली नाही की बाबा आणखी नगरला बांधा, काय कोण थांबवलं त्यांना? पण नगरच्या जमिनी आम्ही अगोदरच घेतलेल्या आजूबाजूला सगळ्या, विमानतळाला कोण देणार जमिनीत? घेणारे कोण आहे? कोण देणार विमानतळा जमीन? फक्त बाबाचं मंत्र एक लक्षात ठेवला पाहिजे, श्रद्धा आणि सबुरीपणा, एवढं फक्त मंत्राने काम देणार. आणि हा जर मंत्र आपण प्रामाणिकपणे जर तो त्याचं जर त्याच्यावर आधारित काम केलं तर तुम्हाला काही चिंता करण्याची गरज नाही. आता आमच्याकडे श्रद्धाही नाही, सबुरी तर बिलकुल नाही. पारदर्शकता ही कोणत्या कारभाराचं गमक आहे आणि पारदर्शक कारभार असेल तर लोकांचा तुमच्या विश्वास आपोआप येतो. ते शेवटी जनतेचा पैसा आहे ना तो. हे चांगलं नेतृत्व विधानसभेच्या माध्यमातून ताईंच्या रूपाने आपल्याला मिळालेलं आहे. आज त्यांच्याबरोबरीनं आपण भक्कमपणे उभं राहण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येकाची आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये लोकसभेला उद्या शेवटी तुम्ही आता जागृत मंडळी आहात, तुम्हाला मतदान करायचं आहे, तुम्हाला दोन्ही बाजू मांडलेल्या आहेत, निर्णय करा तुम्हाला कसं काय ज्या पद्धतीने करायचं आहे, एवढीच आपल्याला विनंती करतो.